तुळजापूरच्या दिशेनं का चालला काय कळतच नाही. 25 सरदार आहेत खानाच्या फौजात आणि समधी मिळून 35,000च्या वर फौज जाते.
सौराज्यावर चालून आलेली समद्यात मोठी फौज आहे राज.
हे एकल्याचं काम नाही राज. समधी माणसं आपल्या बरोबर पाहिजेत.
सारे मराठे एक होऊन लढतील तर उभे जग जिंकतील. परंतु हे होणे म्हणजे अमावस्येच्या रात्री वावरात कुसळ शोधण्यासारखे आहे.
आणि त्यातनं आपल्या मावळातल्या 10 देशमुखांची तोंड 10 दिसला, त्यांना एकत्र आणणार कोण?
आऊसाब, बघितलं का कोण आलंय ते?
येसाजी, तुम्ही प्रश्न विचारला होतात ना, हे घ्या त्याचे उत्तर.
मग कान्होजी काका, काय आलंय अफजल खानाचं फरमान?
त्याच्या फौजेला कुमक करा असं म्हणलंय फरमानात, आणि नाही म्हणलं तर जनोबा समेत घाणात घालून पिळू असं म्हणलंय.
जनोबा समेत तेलाच्या घाण्यात पिळू असं म्हणलंय फरमानात.
माणसं नाहीत, हैवान आहेत हैवान.
मग कान्होजी काका, तुमचा कौल काय? नाही, आजवर तुम्ही आम्हाला खूप मदत केली, पण आता इथून पुढं आई भवानीच आमची पाठ राखेल. वयानं तुमच्यापेक्षा लहान आहोत, तरीही तुम्हाला सल्ला देतोय. तुमचा कुटुंब कबिला वाचवा, तुमचं वतन वाचवा.
जेध्यांच इमान इतकं हलकं वाटलं का राज? शहाजी महाराज साहेबांना दिलेल्या वचना पुढं कशाची मातब्बरी राज? हे आणलेत 5 पोरं तुमच्या मोर, सोडले तुमच्या नाव साहेबांच्या पायावर. आणि वतन हे सोडलं वतन आऊसाहेबांच्या पायावर. स्वराज्यासाठी लढता लढता खस्त होऊ तेव्हा रणांगणातली हाडं सावरताना ज्या हाडातनं शिवाजी शिवाजी स्वराज्य स्वराज्य आवाज येईल, ती जेध्यांची समजा. खुशाल नेऊन टाका गंगेत.
कान्होजी राजे, हाड तर आपण सावडू शत्रूची रणांगणात. आमचं आयुष्य तुम्हाला लाभू दे कान्होजी.
आऊसाहेब.
राजा आता हुकूम करा, तो राक्षस मारायचा कसा?
अजून बेत पक्का नाही. बहिर्जी मुखबरी करून सांगतीलच. पण कान्होजी काका, तुम्ही एकच काम करायचं. तुम्ही असंच मावळात परत जायचं. तिथले सगळे देशमुख, देशपांडे, वतनदार सगळ्यांना कारीला बोलावून घ्या, कारण त्यांना सुद्धा अशी फरमाना आली असतीलच. त्यांचा मनसुबा नेमका काय ते जाणून घ्या. इथला बेत ठरला की बहिर्जींकरवी तुमच्याकडे निरोप धाडतोच.
राजा, जगदंबेचा आशीर्वाद आहेतच. जय भवानी! काय पासलकर, आला तर खानाचं फरमान समजास नाही.
अहो हसताय काय कान्होजीराज? इथं समद्यांना फरमाना आले. आम्हाला आलं, मारणेंना आलं, ढोरांना आलंय, ढमालेंना आलंय, या मरळांना आलंय, शेमकारांना आलंय, या देशमुखांना आलंय.
मग?
अहो मग काय, आता करायचं कसं?
स्वराज्यासाठी काय करायचं हा सवाल पासलकरांना कंदीपासून पडायला लागला.
अव तसं नव्ह जेधे देशमुख, त्या खानाची फौज राक्षसी आहे. काही चुकलं माकलं तर समध्या घराची राख रांगोळी या उघड्या डोळ्यांनी बघावी लागल.
तरी म्या म्हणत होतो, 10 वर झालं समद कसं सुरळीत चाललंय, तवर आला सुलतानी वरवंटा. जेधे देशमुख, विचार कराय हवा. काय म्हणता मंडळी?
होय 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 होय.
आता विचार कसला करताय?
वा वा वा, बांधल बी आले बघा. या दीपाई, या.
काय र, विचार कसला करायचा? गेली 10 वर्ष मावळ प्रांती आबादानी झाली हा. शेती भाती, गाई गुर, पोरी बाळी, देवळातलं नंदादीप समद कसं मानानं तेवाया लागलं, नांदाया लागलं, ते कुणामुळं?